इथं अमित भैयांचा पराभव करण्यासाठी डॉक्टर अर्चनाताईंना या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने उमेदवार म्हणून तिकीट दिलेलं आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, लिहून घ्या, वीस तारखेला मतदान होणार आहे, भरघोस असं मतदान होणार आहे. आणि तेवीस तारखेला भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आदरणीय डॉक्टर अर्चनाताई बहुमताने विजय होऊन एक ऐतिहासिक विजय या ठिकाणी विधानसभेसाठी संपादन करण्याशिवाय राहणार नाही. आणि एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय फडणवीस साहेब आणि अजितदादांचं जे विकसित महाराष्ट्राचं काम आहे त्याला पुढे घेऊन जाण्यासाठी त्या ठिकाणी लातूरसाठी आदरणीय अर्चनाताई काम करतील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. विजय होऊन एक ऐतिहासिक विजय या ठिकाणी विधानसभेसाठी संपादन करण्याशिवाय राहणार नाही. आणि एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय फडणवीस साहेब आणि अजितदादांचं जे विकसित महाराष्ट्राचं काम आहे त्याला पुढे घेऊन जाण्यासाठी त्या ठिकाणी लातूरसाठी आदरणीय अर्चनाताई काम करतील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.